नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
शिवाजी विद्यापीठाची जी सांगली उपकेंद्राची कमिटी आहे, त्या कमिटीचं अध्यक्षासह इतर सर्व सदस्यांनी आज जी प्रस्तावित जागा खानापूर नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये आहे, त्या जागेची प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. आणि ही जागेची पाहणी केल्यानंतर उपकेंद्रासाठी आवश्यक असणारी जागा ही पूर्ण परिसर फिरून आम्ही पाहिलेला आहे. तर कमिटीच्या जो काही आमची जी चर्चा झाली, या चर्चेनुसार आवश्यक असणारी जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचबरोबर या उपकेंद्रासाठी आवश्यक असणारे जे काही सहकार्य आहे, ते सर्व सहकार्य करण्याचं ही जी नगरपंचायत आहे, त्या नगरपंचायतीनं लेखी स्वरूपात देखील मान्यता दिलेली आहे आणि त्यांचे आज पदाधिकारी देखील आम्हाला भेटलेले आहे. त्या पदाधिकाऱ्यांनी देखील आवश्यक ते सर्व सर्व प्रकारचं सहकार्य, म्हणजे जागेची उपलब्धता किंवा आणखीन जर जागा हे केंद्र निश्चितपणे इथं करण्याचं मान्य झालं तर आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा, अधिकची जी जागा आहे किंवा समितीच्या असं लक्षात आलं की अजूनसुद्धा शेजारची जी काही जागा आहे ती जागा उपकेंद्राच्या दृष्टीनं आवश्यक आहे, तर ती सुद्धा जागा भविष्यामध्ये गरजेनुसार उपलब्ध करून देण्याचं मान्य केलेलं आहे. आता जो काही निर्णय होईल तो निर्णय या कमिटीच्या माध्यमातून शिवाजी विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेमध्ये त्याचा अंतिम निर्णय होईल. परंतु आज ज्या उद्देशानं आम्ही इथं आलेलो होतो तो उद्देश आमचा पाहणी करण्याचा आणि आवश्यक सुविधा इथं उपलब्ध आहेत का नाही हे पाहून झालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर उपकेंद्रासाठी असणारी आवश्यक जागा आणि अतिरिक्तची जागा आणि आवश्यक असणारे रस्ते किंवा पाण्याची जी उपलब्ध आहे ती उपलब्धता या ठिकाणी आहे. त्यामुळं ही कमिटी आणि विद्यापीठ सकारात्मक जो काय आहे तो निर्णय लवकरात लवकर घेईल असं मी आमच्या कमिटीच्या वतीनं आपणाला सांगू इच्छितो.